विधानसभा निवडणुकींचा धुरळा उडायला सुरुवात झालेली आहे. लोकसभेमध्ये जो पराभवाचा सामना भाजपाला करावा लागला त्यासाठी भाजपा आगामी विधानसभेच्या तोंडावर आधीच सावध पावलं त्यांनी टाकायला सुरुवात केलेली आहे. विभागनिहाय बैठका घेण्यासाठी भाजपानं सुरुवात केलेली आहे आणि काल अशीच एक बैठक कोअर कमिटीची जी बैठक आहे ती भाजपाची झालेली होती. या बैठकीमध्ये अनेक मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. विधानसभेमध्ये भाजपा कशी लढणार या संदर्भात निर्णय झालेला आहे. उमेदवार कसे निवडले जाणार, उमेदवार कसे ठरवले जाणार, कोणाला उमेदवारी मिळणार. तसंच या बैठकीमध्ये भाजपाचे जे ज्येष्ठ नेते आहेत Devendra Fadnavis यांना एक विशेष अधिकार देण्यात आलेला आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये काय काय घडलं याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. जे अमित शाह आहेत केंद्रीय गृहमंत्री, यांचे विश्वासू समजले जाणारे Bhupendra Yadav यांना महाराष्ट्राचा प्रभारी म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जे आहे ते चांगलेच ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या विभागनिहाय मॅरेथॉन बैठकांचं आयोजन केलेलं आहे. तशाच प्रकारची काल एक बैठक घेण्यात आलेली होती. आज पुन्हा मुंबईचं जे भाजपाचं कार्यालय आहे तिथे सुद्धा आज बैठक झालेली आहे. तिथे सुद्धा आज बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये पाच महामंत्र्यांकडून संघटनात्मक आढावा घेतला जाणार आहे. या बैठकीला कोणते नेते उपस्थित असणार आहेत त्याविषयी जाणून घेऊया. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या बैठकीला असणार आहेत. तसंच या बैठकीसाठी महामंत्री संजय केनेकर, विजय चौधरी, विक्रांत पाटील, माधवी नाईक, चित्रा वाघ आणि श्रीकांत भारतीय हे नेते उपस्थित राहणार आहेत. थोडक्यात या बैठकीमध्ये आज जी बैठक होणार आहे त्यामध्ये देखील विधानसभेसंदर्भात जी आहे ती चर्चा केली जाणार आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये सोळा, सतरा आणि अठरा या तीन तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह इथे उपस्थित असणार आहेत. इथे त्यांची सभा होणार आहे. ते इथे भाजपाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर देखील या बैठकीमध्ये आढावा घेतला जाऊ शकतो असं म्हटलं जातंय. या सगळ्याची चर्चा या बैठकीमध्ये होणार आहे. कालची जी बैठक झाली त्यामध्ये जसं मी तुम्हाला मगाशी म्हणाले की उमेदवार कसा निश्चित केला जाणार या संदर्भात निर्णय झालेला आहे. तर हा उमेदवार कसा निवडला जाणार ते पाहूया. जेव्हा उमेदवारीची जेव्हा उमेदवार कसा निवडला जावा या संदर्भात जेव्हा चर्चा झाली तेव्हा असं ठरवण्यात आलं की लोकसभेमध्ये जो निकाल लागला तिथे जे विभागनिहाय जी मतद मतदान झालं त्याची टक्केवारी किती आहे, तसंच त्यांना मागच्या विधानसभेमध्ये किती मतदान झालेलं होतं आणि जो सर्वेक्षण केलं जाणार आहे त्या सर्वेक्षणाचा जो अहवाल असणार आहे त्यानुसार कोणत्या उमेदवाराला किती मतदान होऊ शकतं या संदर्भातली संपूर्ण माहिती घेऊनच उमेदवार निवडला जाणार आहे अशी चर्चा, असा निर्णय जो आहे तो या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर दुसरं असं की Devendra Fadnavis यांना एक विशेष अधिकार देण्यात आलेला आहे आणि अधिक जे दुसरे निर्णय आहेत ते या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. नेमकं या बैठकीमध्ये काय म्हटलं गेलं हे पाहूया. या बैठकीमध्ये असं ठरणार ठरवण्यात आलेलं आहे की जो ज्या जागा ज्या पक्षाकडे आहेत, म्हणजे जसं की ज्या पक्षाचे उमेदवार, ज्या पक्षाचे आमदार हे विद्यमान आहेत त्या जागेवर ते आमदार आहेत अशांना ती जागा सोडली जाणार आहे. आणि जर काही जागा ज्या एकशे ज्या काही जागांवर त्या पक्षाचे विद्यमान आमदार नसतील अशा जागांवर काही अदलाबदली होण्याची शक्यता आहे. आणि ज्या उमेदवाराला म्हणजे जो उमेदवार निवडून येऊ शकतो, जिंकून येऊ शकतो असा उमेदवार कोणत्या पक्षाकडे आहे याची शहानिशा केली जाणार आहे. त्यासाठी लोकसभेचा जो निकाल लागलेला आहे आणि दुसरं म्हणजे ज्या सर्वेक्षणाचा अहवाल जो समोर येणार आहे त्यानुसार उमेदवार कोणत्या पक्षाचा असणार हे ठरवलं जाणार आहे. आणि हा जो निर्णय आहे, जागा वाटपाचा जो निर्णय असणार आहे तो निर्णय उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis घेतील असा जो निर्णय आहे हा या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. थोडक्यात काय तर Devendra Fadnavis यांच्याकडे मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. आता Devendra Fadnavis कोणत्या जागा निवडणार, कोणत्या जागांवर उमेदवार कोणता द्यावा, हे काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. परंतु जर एकट्या भाजपाने एकशे पन्नास जागा लढवण्याचा निर्णय घेतला, एकशे पन्नासहून अधिक जागा जर भाजपाने लढवण्याचा निर्णय घेतलाय तर त्यांचा जो मित्र पक्ष आहे Ajit Pawar गट असेल किंवा शिंदे गट असेल यांच्यामध्ये नाराजी होण्याची शक्यता आहे. कारण की आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये भाजपाने अठ्ठावीस जागा लढवलेल्या होत्या, त्यांनी फक्त नऊ जागांवर ते जिंकून आले, तर अजित पवारांनी पाच जागा लढवलेल्या होत्या, ते एकाच जागेवर निवडून आलेले होते. मात्र शिंदे गटाने पंधरा जागा लढवल्या आणि त्यांनी सात जागेवर आपले उमेदवार निवडून आणलेले होते. त्यामुळे लोकसभेमध्ये जी महायुती आहे त्यामध्ये शिंदेच जे आहेत ते बाप ठरल्याचं दिसून आलेलं आहे, शिंदे बॉस आहेत हे समोर आलेलं होतं. त्यामुळे शिंदेची बार्गेनिंग पॉवर लोकसभेपासून वाढलेली आहे. त्यामुळे भाजपाचा जो एकशे पन्नास जागांचा जो काही निर्णय आहे त्यावर शिंदे गट कसं रिॲक्ट करतं, Ajit Pawar गटाकडून कोणती प्रतिक्रिया येते हे पाहावं लागणार आहे.